नमस्कार मित्रांनो, Medplus नावाचा जो Indian pharmaceutical retail store chain आहे, त्याच्यामध्ये इंजिनिअरसाठी चांगली संधी आहे आणि हैदराबाद लोकेशनमध्ये या Medplus opportunity आहे. Medplus तुम्हाला माहिती आहे, Medplusची जी माहिती आपल्याला द्यायची आहे, साधारण चौदा राज्यांमध्ये त्यांचे सातशेपेक्षा जास्त सिटीमध्ये Medplus अवेलेबल उपलब्ध आहे. पंचवीस हजारापेक्षा जास्त एम्प्लॉईज आहेत आणि जवळ पंधरा मिलियनपेक्षा जास्त कस्टमर्स दर महिन्याला ते सेव्ह सर्व करतात आणि वीस टक्के डिस्काउंट जो Medplusचा यू एस पी आहे तो, त्यामुळे ते खूप चांगलं काम करतात. चार हजार सहाशे तीन करोडचा त्यांचा रेव्हेन्यू होता फायनान्शियल इयर तेवीसमध्ये आणि जवळजवळ एम्प्लॉईज स्ट्रेंथ त्यांनी पंचवीस हजार सांगितलं होतं, ट्वेंटी फाय थाउजंड प्लस एम्प्लॉईज. तर या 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 क्षेत्रात या Medplusमध्ये काही इंजिनिअरसाठी जी संधी आहे ती ही आहे. तुम्हाला मी लिंक शेअर करतोय. Bachelors, are you looking for, are you passionate about coding? Bachelors eligibility काय आहे? दोन हजार तेवीस ते पंचवीसचे पासआउट जे आहेत, bachelors in B B Tech, masters in computers आणि वीस एप्रिलला रिटन टेस्ट होणार आहे हैदराबादमध्ये. त्यामुळे या हे जे आहे याच्यामध्ये जो ट्रेनी software engineer नावाचा जो पद आहे, टोटल पन्नास वॅकन्सीज आहेत त्याच्यामध्ये आणि एलिजिबिलिटी जी आहे ती आहे B B Tech, M E M Tech, B C A, M C A qualification with good analytical and coding skills. Year of graduation, ग्रॅज्युएशनचं तुमचं वर्ष तेवीस चालू शकतं, चोवीस चालू शकतं आणि पंचवीस सुद्धा चालू शकतं. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो आहे तो म्हणजे तुमची जी परीक्षा होणार आहे हैदराबादमध्ये वीस एप्रिलला, त्यानंतर तुम्ही सहा मे सहा मेला किंवा सहा मेच्या आधी आधी म्हणण्यापेक्षा सहा मेला तुम्हाला जॉईन करता करता आलं पाहिजे, अतिशय महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे जर तुम्ही सध्या नोकरी करत असाल तर तुमचा नोटीस पिरियड पण या वीस नोटीस पिरियड पण एवढा कमी असला पाहिजे, जेणेकरून वीस एप्रिलच्या परीक्षेनंतर तुम्हाला सहा मेला तुम्ही साधारण चौदा पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला जॉईन करता आलं पाहिजे. आणि जर तुम्ही तुम्ही आता जॉब करत नसाल तर तुम्ही इमिडिएटली जॉईन करू शकता. त्यामुळे सहा मेची जॉईनिंग असेल या वॅकन्सीसाठी हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि extension of joining date is not possible legal. Skills required काय आहे? Core computer science concept including data structures, algorithm, databases, operating system, etcetera. Familiarity with programming, Java, Python, uh, web, web development uh, using H T M L, JavaScript, C S S, et cetera. Good logical and reasoning skills, desire to learn different technologies at a rapid pace, कारण आपल्याला गरज पडते नवीन तंत्रज्ञान शिकण्याची, ती आपली मन मनवृत्ती असली पाहिजे. ऍप्लिकेशन प्रोसेस जी आहे ती डेट ऑफ रिटन टेस्ट वीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. आपण इकडे अप्लाय करून कसं करायचं ते बघणारच आहोत. त्याचबरोबर शॉर्टलिस्ट तुमचं झाल्यानंतर तुम्हाला रिटन टेस्ट डिटेल्स तुम्हाला ईमेल आणि एस एम एसद्वारे पंधरा एप्रिलपर्यंत समज कळवण्यात येतील. त्यानंतर शॉर्टलिस्ट झालेल्या विद्यार्थ्यांनी या वेबसाईटवरूनच आपल्याला लॉग इन करून ऍडमिशन कार्ड, आपलं हॉल तिकीट, आपलं डाउनलोड करून जे प्रिंटआउट काढायचे आहे. एक्झामिनेशन व्हेन्यू पण त्यांनी दिलेला आहे. Near metro pillar near metro pillar nine eight zero, entry through Saint Theresa Hospital Arch, Erragadda, Hyderabad, Telangana five triple zero one eight. त्याचं नेव्हिगेशन पण लोकेशनला कसं पोहोचायचं हे पण दिलेलं आहे. तिकडे तुम्हाला आपल्याला हॉल तिकीट घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर एक government I D proof carry करायचा आहे. या परफॉर्म या रिटन टेस्टमध्ये परफॉर्मरवरच तुम्हाला सेकंड राऊंडचे डिटेल्स आहेत, टेक्निकल आणि एच आर राऊंडचे, त्याचे ईमेल किंवा एस एम एस तुम्हाला पाठवण्यात येतील. बाकी याच्यानंतर तुम्हाला जर सिलेक्शन झालं असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं ईमेल कम्युनिकेशन दिलं जाणार नाही असं त्यांनी सांगितलं आहे. जी टेस्ट आहे, रिटन टेस्ट नव्वद मिनिटाची, त्याचे डिटेल्स दिलेले आहेत. सेक्शन ए मध्ये multiple choice fill in the blank type question असतील. त्याच्यामध्ये general aptitude, logical and numerical ability, core computer science and programming concepts like bitwise operators, operating system concepts, data structures, string manipulation, O O B S, basic, basics of databases, S Q L, basics of web technologies असं असेल. सेक्शन बी मध्ये coding test comprising of two problems for which code or pseudo code needs to be written by you in the in the written test itself. आणि याचे कट ऑफ जे आहेत ते कंपनी Medplus कंपनी नंतर ठरवेल. सेक्शन ए आणि बी याचे कट ऑफ वेगळे असतील. या या कट ऑफ जर तुम्ही याच्यामध्ये एलिजिबल ठरला तरच तुम्हाला राऊंड टू मध्ये इन पर्सन टेक्निकल किंवा एच आर असेसमेंटसाठी बोलावलं जाईल. आणि ही शॉर्टलिस्टिंग आहे, सिलेक्टेड कॅन्डिडेट्स त्यांना ईमेल आणि एस एम एसद्वारे हे कळवलं जाईल. एक्झाम तुम्हाला सांगितलं नाही. कॉम्पेन्सेशन डिटेल जे आहेत, सी टी सी सहा लाख असेल तुम्हाला आणि दोन लाखाचा बोनस असेल. जो दोन लाखाचा बोनस आहे तो कंपनीमध्ये जॉईन केल्यानंतर, दोन वर्ष तुम्ही कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला मिळेल. म्हणजे रिटेन्शन पॉलिसीसाठी हा दोन लाख रुपये तुम्हाला बोनस दोन वर्षानंतर मिळू शकेल, दोन वर्ष तुम्ही कंटिन्यू केलं तर. त्याचबरोबर दोन वर्षाचं सर्व्हिस अग्रीमेंट पण तुम्हाला कंपनीबरोबर करावं लागेल आणि दरवर्षी तुम्हाला जे अप्रेझल किंवा इन्क्रीमेंट आहे ते कंपनीच्या पॉलिसीनुसार तुम्हाला देण्यात येईल. लोकेशन जे आहे काम करण्याचं ते माधापूर, हैदराबाद आहे आणि full time from office only असं वर्क आहे. वर्क फ्रॉम होम वगैरे किंवा हायब्रिड मॉडेल नाही आहे. अप्लाय कसं करायचं? जेव्हा आपण अप्लाय नावर क्लिक करतो तेव्हा हे पेज ओपन होतं. याच्यामध्ये मोबाईल नंबर आपल्याला व्यवस्थित द्यायचा आहे. मोबाईल नंबर, ईमेल I D आपण देतो, मी हे वारंवार सांगतो, मोबाईल नंबर, ईमेल I D आपण देतो तो योग्य असला पाहिजे. त्याला आपल्याला कंटिन्युअस ॲक्सेस असला पाहिजे, जेणेकरून जे काही कम्युनिकेशन समोरची कंपनी आपल्याला देते मोबाईलवर एस एम एस किंवा कॉल किंवा ईमेल, तो आपल्याला व्यवस्थितपणे मिळाला पाहिजे योग्य योग्य वेळेवर. त्यानंतर name, address, role, fresh role, job role, college, university, graduation year, current location, venue. Venue already दिलेलं आहे, Saint Teresa Secondary School. Preferred exam location Hyderabad, कारण मोठंच लोकेशन आहे. Graduation score, graduation month, experience, latest qualification, slots. Slots पण त्या या स्लॉट्स, हे स्लॉट्स मला वाटतं तुम्ही वर्षी माहिती भरल्यानंतर भेटेल तुम्हाला. पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला इकडे चूज अपलोड करायचा आहे. जेपीजी किंवा पीएनजी फॉर्मॅटमध्ये दोनशे केबीपेक्षा जास्त नसावा. Three hundred by three hundred resolution preferred size. जेव्हा आपण सबमिट करू तेव्हा आपण ऍप्लिकेशन जाईल आणि मग तुमचं स्क्रीनिंग झालं, तुम्हाला सिलेक्ट करण्यात आलं रिटन टेस्टसाठी, तर तुम्हाला वीस एप्रिलला हैदराबादला जाऊन रिटन टेस्ट द्यावी लागेल. रिटन टेस्ट झाल्यानंतर एक तुम्हाला कळवण्यात येईल की सिलेक्शन झालं असेल तर तुमचे तुमचा टेक्निकल एच आर असेसमेंट जे आहे ते हैदराबादमध्ये होईल, ती सहा मेच्या आधी होईल आणि ते झाल्यानंतर तुम्ही जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला ऑफर लेटर वगैरे दिलं जाईल आणि तुम्हाला सहा मेला हैदराबादमध्ये Medplusमध्ये जॉईन करता येईल. तर एवढी साधी गोष्ट असते, एवढी साधी सरळ सरळ प्रक्रिया त्यांनी वेळ ठेवलेली आहे. वीस एप्रिल वीस एप्रिल ते सहा मे या पंधरा दिवसामध्ये पूर्ण प्रोग्राम निवडण्यात येईल. फक्त हॉल तिकीट तुम्हाला पंधरा तारखेपर्यंत मिळून जाईल पंधरा एप्रिलला. तर अशी ही संधी Medplusमध्ये आहे सॉफ्टवेअर इंजिनियरसाठी आणि ऑब्व्हियसली चांगली संधी आहे, त्याचा अवश्य फायदा घ्या. आणि ज्या युट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय हे चॅनल लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मी एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे इंटरव्ह्यू क्वेश्चन्सची, ही पण अवश्य पहा, कारण याच्यामध्ये character questions, general questions, career goal related questions, technology related questions, creativity questions, competence questions अशा प्रकार असे भरपूर प्रश्न आपल्याला इंटरव्ह्यूमध्ये विचारले जाऊ शकतात. त्याचं उत्तर आपण कसं द्यायचं आणि त्या इंटरव्ह्यूला आपल्याकडे अपेक्षा काय असतं उत्तराची, हे जर आपल्याला लक्षात आलं तर आपण त्याप्रमाणे आपली तयारी करू शकू. यासाठी हे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे आहे, अवश्य पहा आणि लाईक करा, ते कॉमेंट करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा, कारण जवळजवळ नव्वद टक्के मंडळी माझे व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही. माझी विनंती अशी असेल की तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या सर्वांना त्याचा फायदा होईल. धन्यवाद.